सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा पंचदिनी कीर्तन सोहळा, मौजे कातपूर, तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगर. विनीत समस्त ग्रामस्थ मंडळी, भजनी मंडळ तसेच युवक मंडळ कातपूर. प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.
एकदा काय झालं, लक्ष्मी मातेने पार्वती मातेला फोन केला. आता यांच्याकडे थोडं आहे की नाही, फोन केला आणि म्हटल्या पार्वती माता तुम्ही काय करा, आमच्याकडे हळदी कुंकाला या. कशाला या? हळदी कुंकाला या. आणि हळदी कुंकवाला बोलावल्यानंतर मग पार्वती माता लक्ष्मी मातेकडे हळदी कुंकवाला गेली. आणि हळदी कुंकवाला गेल्याच्या नंतर आता विष्णू परमात्म्याचं ते वैभव महाराज, विष्णू परमात्म्याचं सगळं वैभव पाहिलं. सागवनी दरवाजे ऐक नाही, मस्त गालीचे टाकलेले, सोफा सेट टाकलेला, सगळं फर्निचर केलेलं टकाटक, ऐक नाही, व्यवस्थित सगळं पाहिलं. आणि एवढं ऐश्वर्य पाहिल्यानंतर विष्णू परमात्म्याचे ते कपडे, लक्ष्मी मातेची साडी, साडीवर लय ध्यान असतं ऐक नाही, सगळं पाहिलं. आणि सगळं पाहिल्यानंतर मग पार्वती मातेला आता कसं असतं, ही देवाणघेवाण असते. रात्रीच सांगितलं महाराजांनी, आहे की नाही, देवाणघेवाण असते. मग ती देवाणघेवाण करण्याकरता पार्वती मातेने हळदी कुंकू वगैरे केलं. आणि केल्यानंतर येता येता लक्ष्मी मातेला सांगितलं, काय करा आता तुम्ही सुद्धा आमच्याकडं हळदी कुंकवाला या, आणि तुम्ही एकट्या येऊ नका, तर तुम्ही विष्णू परमात्म्याला सुद्धा सोबत घेऊन या, जोडीने तुम्ही आमच्याकडं कशा करता या, हळदी कुंकवाला या. आणि हळदी कुंकवाला बोलवल्याच्या नंतर मग आता पार्वती माता आणि भगवान भोलेनाथ बाबा हे कुठं राहतात? मुंबईला, हा, स्मशानभूमीमध्ये, कैलासामध्ये राहतात. मग कैलासामध्ये राहत असताना मग पार्वती मातेने सांगितलं, हो आपल्या घरी पाहुणे येणार आहेत. कोण येणार आहे? पाहुणे येणार आहेत. आणि पाहुणे काही साधे सुधे नाहीयेत, अतिशय श्रीमंत आहेत. साक्षात लक्ष्मी ज्याच्या पायाची दासी आहे तो विष्णू परमात्मा आपल्या घरी येणार आहे. जरा चांगले कपडे बिपडे घाला. कोण म्हणतंय? कोण म्हणतं? पार्वती म्हणते. तुम्हाला तर काही राहायचं काही कळतच, सगळ्याच बाया असं म्हणतात <laughs> ऐका नाही, सगळ्याच महिला मंडळी आपल्या पतीला असं म्हणत असतात, तुम्हाला तर काही कळतच. तुमच्याकडे बी असंच आहे हा, तुमच्याच म्हणतात असं नाही, तुमच्याच म्हणतात असं नाही, आमच्या सुद्धा त्याच म्हणतात. आता 2 वर्षापासून आहे ना, 2 वर्षापासून बाहेर अंगण झाडायला लागलं का नाही, अंगण झाडायला लागल्याच्या नंतर तिथं जर कुत्रं असलं ना कुत्रं, तर आता आम्ही 2 वर्ष झालं घरीच, अंगण झाडायला लागल्याच्या नंतर मग कुत्रं आलं ना, मग आमच्या बायकोने म्हणावं हार मेल्या, 2 वर्ष झालं इथंच मरत आहे. आहे का नाही? पण आमचं एवढं इचकलेलं नाही, एवढं बिघडलेलं नाही आमचं, फक्त आमच्यावर घेऊन सांगितलं तुम्हाला. विठाला विठाला विठाला. महाराज मंडळीचं सांगितलं की पहा ना कसे खुश झाले हे सगळे. काय सांगत होतो तुम्ही? पार्वती मातेने सांगितलं चांगले कपडे घाला, विष्णू परमात्मा आपल्या घरी येणार आहेत, साक्षात लक्ष्मी आपल्या घरी येणार आहे, चांगले कपडे घाला. मग भगवान शंकराचा ड्रेस कोणता आहे? भगवान शंकर म्हटले आता मी येणार, मी डायरेक्ट आता ब्युटी पार्लर मध्ये जाऊन येतो. कुठं? Beauty parlour. मग ब्युटी पार्लर मध्ये भगवान शंकर गेले. कुठं? स्मशानामध्ये गेले. आणि तिथं गेल्याच्या नंतर भगवान शंकराने पावडर लावलं. कोणतं? भस्मौटी रुंडमाळा, हाती त्रिशूळ, नेत्री ज्वाळा, गजचर्म व्याघ्रांबर, कंठी शोभे वासुकी हार. हो, अंगावरती सगळ्या विभूती लावली. आणि अंगावरती विभूती का लावली? तर भगवान शंकर संपूर्ण जगाला संदेश देतात की अरे या शरीराला तुम्ही जे नटताना, हे तुम्ही हे माझं ते माझं ते माझं म्हणताना एक दिवस गुरुजींकरता आता प्रमाण, हो, एक दिवस या शरीराचं लक्षात ठेवा, या शरीराची माती होणार आहे. म्हणून मी आजच या शरीराला काय लावतोय? भस्म लावतोय. आणि ते भस्म, तुम्हाला एक गोष्ट सांगू, आपल्या शरीराचं भस्मच होणार आहे, मातीच होणार आहे, पण आपल्या शरीराची झालेली माती, आपल्या शरीराचं झालेलं भस्म जर भगवान शंकरापर्यंत पोहोचलं तर आपली महाशिवरात्र सफल झाली. असं जीवन जगायचं महाराज, असं जीवन जगायचं की आपलं हे शरीर तर जाणारच आहे, पण हे शरीर गेल्यानंतर आपली जी माती होणार आहे ती माती भगवान शंकराच्या चरणापर्यंत जाऊन पोहोचली पाहिजे. कारण तुम्हाला एक गोष्ट सांगू, भगवान शंकराचं मंदिर या भारत देशामध्ये तुम्ही कुठेही पहा, भगवान शंकराचं मंदिर हे सिंहासनावरती नसतं. भगवान शंकराची पिंड सिंहासनावरती नसते, ती खाली असते जमिनीमध्ये. कुठं असते? जमिनीमध्ये असते. ती जमिनीमध्ये का असते?
बापू, काय असते जमिनीमध्ये? जमिनीमध्ये काय असते तुम्हाला मी त्याचं कारण सांगतो. भगवान शंकर कोणाचे भक्त आहेत? आमची आहे का नाही? भजन करी महादेव राम पूजे सदाशिव. भगवान शंकर रामचंद्र प्रभूचं भजन करतात, विष्णू परमात्म्याचं भजन करतात. आणि भगवान शंकर या जमिनीमध्ये का राहतात तुम्हाला सांगू. भगवान शंकराच्या मूर्तीची पूजा आहे ना, भगवान शंकराला मान्य नाही महाराज. मूर्ती पूजा स्वतः भगवान शंकराला मान्य नाहीये. भगवान शंकराच्या लिंगाची पूजा करावी लागते. आणि ती पिंड जमिनीमध्ये का असते त्याचं कारण आहे ही भगवान शंकराची नम्रता आहे महाराज. काय नम्रता आहे. भगवान शंकर म्हणतात की या पृथ्वी तलावरती माझ्या विष्णू परमात्म्याचे भक्त वावरतात. या पृथ्वी तलावर कुठे वावरतात? या पृथ्वीवरती वावरतात. म्हणून त्यांच्या एवढा माझा अधिकार नाही, म्हणून मी जमिनीच्या खाली. कुठं? म्हणून मी जमिनीच्या खाली. आणि ज्या वेळेस बघा तुम्ही निरीक्षण परीक्षण करून बघा, ज्या वेळेस आपण भगवान शंकराच्या पिंडीचं दर्शन घेतो त्यावेळेस कुठल्याही देवतेचं दर्शन तुम्ही बाकीच्यांचं घ्या आणि भगवान शंकराच्या पिंडीचं घ्या. ज्या वेळेस आपण भगवान शंकराच्या पिंडीचं दर्शन घेतो त्यावेळेस आपले पाय भगवान शंकराच्या पिंडीच्या जवळ असतात. कसे असतात? जवळ असतात. ते का जवळ असतात? तर भगवान शंकराला असं वाटतं की मी जे विष पिलेलं आहे ते विष पिलेला दाह माझ्या ज्या शरीराला लागलेला आहे तो दाह शांत होण्याकरता या जगाच्या पाठीवरती एकच औषध आहे, ते म्हणजे संतांच्या पायाचे रजकण. कशाचं औषध आहे? संतांच्या पायाचे रजकण. म्हणून संत चरण रज लागता सहज वासनेचे बीज जळून जाय. त्या संतांच्या पायाचे रजकण जर मला लागले तर माझ्या अंतःकरणामध्ये आणि माझ्या शरीरामध्ये जे विष पिऊन जे झालेला जो दाह आहे तो दाह शांत होण्याकरता या जगाच्या पाठीवरती एकच औषध आहे, ते म्हणजे वैष्णवांच्या पायाची चरणधूळ. आणि ती चरणधूळ मला प्राप्त व्हावी. वंदी शूळ पाणी नाचती कीर्तने, क्या बात आहे. याच्याकरता महाराज जुने माणसं लागतात. तरी या सप्ताहामध्ये या मंडपामध्ये सगळं काही आहे, पण एकच गोष्ट कमी आहे गुरुजी.
एकदा मोठ्या प्रेमाने पांडुरंग परमात्म्याचा आणि रुक्मिणी आई साहेबांचं आपल्याला भजन करायचं, पण सगळ्यांनी हात वरती करायचे. करा वरती हात. वार्ड क्रमांक 1, वार्ड क्रमांक 2, वार्ड क्रमांक 3, सगळे दिसतात मला. करा वरती हात. अरे कळू द्या सगळ्या महाराष्ट्राला, सगळीकडून कॅमेरा फिरवतो, कळू द्या सगळ्या महाराष्ट्राला आमचे कातपूरकर मंडळी किती सुंदर आणि स्वच्छ सप्ताह करतात महाराज. हो, एवढा भव्य दिव्य स्वरूपामध्ये फिरव ना भाऊ तू तोपर्यंत.
तुमचं भजन तर चालू करा.
करा वरती हात. सगळ्यांनी एक टाळी एका स्वरात, सगळ्यांनी प्रेमाने अगदी अंतःकरणापासून असं भजन करायचं की आपण केलेलं भजन भगवान शंकरापर्यंत पोहोचलं पाहिजे. हो, आज महाशिवरात्रीचा पर्व काळ आहे. करावरती हात करा. हा, वार्ड क्रमांक 3 खाली गेले हात, राहू दे असेच, मी येतो. घ्या हात खाली. शिवभोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझे चित्ती. एवढ्या एकाच वाक्यावरती मी आतापर्यंत चिंतन केलंय आणि माझ्यावरती पुत्रवत प्रेम करणारे आणि ज्यांच्यामुळे मी इथं उभा आहे आमचे मार्गदर्शक काकांनी सांगितलंय की 2 वाजेपर्यंत कीर्तन सोडायचं. <laughs> नाही, आपलं कसं आहे माहितीये का, आपलं नावच हनुमान आहे, आपल्याला सेफ्टी लांबवता येते, <laughs> आकडता येते. तुम्ही जसं म्हणताल तसं काही टेन्शन नाही बरं का. बस, पण गुरुजींचं आपल्याला गोड असं भजन ऐकायचंय आपल्याला, म्हणून थोडस सेफ्टी आकडूनच घेतो आता, आहे का नाही. <laughs> शिवभोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझे चित्ती, असा अनादी असलेलं जे दैवत आहे त्या भगवान शंकराचं जे दैवत आहे, ते अनादी असलेलं जे स्वरूप आहे, पाय म्हणजे काय, स्वरूप. ते स्वरूप माझ्या चित्तामध्ये मी धारण केलं आणि ते स्वरूप धारण करण्याकरता आपल्याला सुद्धा जर ते स्वरूप धारण करायचं असेल आणि आपल्या अंतःकरणामधले जर काम क्रोध जावे वाटत असतील तर त्याला सुद्धा उपाय आहे अभंगाचं दुसरं चरण. वा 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 वा, वाचे वदता, वाजवा वाजवा एकदा टाळ्या त्यांच्यासाठी. हो, हनुमानासाठी एवढे राम कष्ट घेतायत महाराज. एकदा मोठ्या प्रेमाने भगवान शंकराचं आपण भजन करायचं. कसं करायचं? गुरुजींनी आता मंत्र युट्यूब वरती टाकलेला आहे का, ओम नमः शिवाय. आपण सगळ्यांनी टाळी वाजवायची बघा. 2च मिनिटात आपण थांबणार आहेत, 5 मिनिटामध्ये. फक्त एकदा प्रेमाने आणखी एकदा भजन करायचं. कोणाचं?
भगवान भोलेनाथ बाबाचं, ज्यांची शिवरात्र महाशिवरात्र आहे, नुसती शिवरात्र नाही महाराज. आणि महाशिवरात्र म्हणजे कल्याण करणारी रात्र आहे. कशी रात्र आहे? कल्याण करणारी रात्र आहे. आणि ती कल्याण करणारी जर आपलं जर कल्याण व्हावं असं वाटत असेल तर हरिजागरण विधी त्याचा, हो त्या परमात्म्याचं आपण चिंतन करायचं. ओम नम शिवाय. सगळे आम्ही म्हटलो ना आतापर्यंत, ओम नम शिवाय, हरि ओम नम शिवाय. जोरात जोरात आवाज आला पाहिजे जरा. आता पुरुष मंडळी, हा, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, हरि ओम नम शिवाय, ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय. पाठीमागचे पाठीमागचे, ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय. टाळी टाळी वाजवा सर्वांनी प्रेमाने. हो. सिंधु समविशाल जटाजूट चंद्रभाल गंगतीत रंगमाल भ्रुकुटी पर साजे. गंधम पर लाल लाल चंदन की कोरवाल गंगतीत रंगमाल भ्रुकुटी पर साजे. तुरियबा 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 तात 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 तलक ताल तट तटात भरकत लडकत लटात मंद मंद भेरी. टाळी टाळी टाळी. सिंधु समविशाल जटाजूट चंद्रभाल.
गंगतीत रंग बाल कुमर निर्बाधे डम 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 डमरू बाजे नागसेस सर्व साजे शंकर महाराज आज तांडव नाचे भोले महाराज आज तांडव नाचे. दादिला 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 वाद मुंड मृदंग हर विश्व कमर बाधे. ओम नमः शिवाय. वाचे वदता शिवनाम तया न बाधे क्रोध काम. त्याला कुठल्याही प्रकारची क्रोध कामाची बाधा होणार नाही. काम क्रोध वाईट नाही, काम क्रोधाची बाधा वाईट आहे. काय वाईट आहे? काम क्रोध वाईट नाही, वाईट नाहीत महाराज. प्रत्येक माणसाच्या अंतःकरणामध्ये काम आहे, क्रोध आहे, लोभ आहे, सगळं आहे. हे जर नसतील तर संसार चालणार नाही. पण काम होणं वाईट आहे. म्हणून ते काम क्रोधाची बाधा होऊ नये असं वाटत जर असेल तर वाचे वदता शिवनाम. आणि मग काम क्रोधाची बाधा होत नाही. पण त्याने जर शिवनामाचा जप केला तर धर्मार्थ काम मोक्ष शिव देखता प्रत्यक्ष. म्हणून शांती ब्रह्मश्री एकनाथ महाराज म्हणतात, तुम्हाला जर जन्म मरणाचा फेरा चुकवायचा असेल तर तुम्हाला भगवान शंकराचं नामस्मरण करावं लागेल.
एका जनार्दन शिव, एका जनार्दन शिव, एका निवारी करी काळाचा भेद, निवारी करी काळाचा भेद, देवाचे वदतासी बन, देवाचे वदतासी बन.
विठ्ठल जय जय विठ्ठल.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा पंचदिनी कीर्तन सोहळा मौजे कातपूर, तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगर. विनीत समस्त ग्रामस्थ मंडळी, भजनी मंडळ तसेच युवक मंडळ कातपूर. प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.